मी दीपाली झांबरे, Ayushdeep YouTube चॅनलमधून मी आपलं स्वागत करते. आम्ही व्हिडिओ बनवण्याचं कारण कारण मी एक 10 वर्ष, कंटिन्यू 10 वर्ष एका ठिकाणी राहत होते, कौठाळकरांच्या घरी. त्यांचं आता कंटिन्यू 10 वर्ष राहिलो, पण त्यांचं थोडंसं घराचं काम सुरू झालं आहे, बांधकाम सुरू झालं, त्यामुळे आम्ही रूम चेंज केली. म्हणजे हे आम्ही रेंटवरती राहतो. आमचा फ्लॅट बुक केलेला आहे, पण त्याचं अजून 1.5 वर्ष काम आहे. मग आमचं घर कसं आहे हे ते खास दाखवण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. मी घर कसं आहे ते दाखवते आधी. त्या परिसर, गेट, आतमध्ये गाडी लावण्यासाठी छोटीशी पार्किंग आहे. हा छोटासा आमचा बगीचा. ही मी लावलेली झाडं आहेत आणि ही ओनरची आहेत, म्हणजे त्यांनी लावलेली झाडं आहेत. त्यामध्ये शेवंती, मोगरा, तुळस, हे पुदिना, हे एवढ्या चार कुंड्या माझ्या आहेत. हे आमचं वृंदावन, आमचं घर. ताजा ताजा छान कढीपत्ता आहे आमच्याकडे. नंतर इकडं टॉयलेट बाथरूम आहे. वरती जायचा जिना, वरती आमचे ओनर राहतात. नंतर या दोन रूम आहेत. हे किचन आहे. नुकतंच शिफ्ट झाले, 10 दिवस झालेत, त्यामुळे अजून बराच पसारा थोडासा राहिला लावायचा. हे माझं किचन. इकडं रूम आहे, 1 RK आहे. आमच्या सरांची पुस्तकं, यात काही माझी आहेत, ही माझी आहेत भजनाची, मला आवड आहे त्यामुळं मी ती वाचण्यासाठी घेतलेली. छोटंसं माझं देवघर. मैत्रीण आहेत, मी त्यांच्याकडे बऱ्याच वेळेला गेलेले. पकालपूरला मी त्याचे व्हिडिओ टाकलेले होते आणि एक पाणीपुरीचा. त्या दोन खास मैत्रिणीकडे मी बऱ्याच वेळेला काहीतरी काहीतरी नवीन नवीन पदार्थ त्यांनी बनवले, आम्ही खाल्ले एकमेकींनी. आता माझ्या घरी राहिलं तर मग नवीन घरी शिफ्ट झाल्यामुळं मी माझ्या घरी त्यांना जेवायला बोलवले. मी काय काय बनवलं ते दाखवते. गोड पदार्थ, ही तांदळाची दूध खीर आहे, माझी आई बनवते त्या पद्धतीने मी बनवले. मसाला वांग, हा पेंडपाला म्हणजे सहसा यूट्यूबवरती व्हिडिओ बघितला तर तुम्हाला मिळेल आंबट गोड असा मुगाची डाळ आणि तुरीची डाळीचा मिक्स असा पेंडपाला. म्हणजे दोन भाज्या आणि एक स्वीट डिश अशी बनवली. आता चपात्या बनवायच्या राहिल्या, चपात्या आणि भाकरी. म्हणजे माझ्या एकदम क्लोज फ्रेंड आहेत त्या. घरगुती असल्या असं घरगुती थोडंसं कार्यक्रम असल्यामुळं मी असा छोटासा मेनू केला आहे. माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. Thank you. मगाशी व्हिडिओ दाखवला होता, ते ज्यांची वाट बघत होते ते ह्या दोघी, ही मेघा आणि ती कल्याणी.
जरा.
ह्या राहिल्या होत्या, ह्या आत्ता आलेत. माझ्यासाठी कॉम्प्लिमेंट, भाजी सुंदर झाली.
वांग्याची भाजी सुंदर झाली, भाकरी बरोबर तर एकदम बेस्ट.
ए, जेवण कसं झालं सगळ्यांनी सांगा गं.
खूप छान झालं जेवण.
म्हणजे मला मला येते, जमलंय बाबा.
या जेवायला म्हणा. म्हणजे उद्या पण बोलत काय?
<laughs> उद्या पण बोलवते. आता आता आवडली नाही टेस्ट.